नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मुंबई तसेच बाहेरील राज्यातील म्हैसूर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 350 वाहनांमधून 6000 क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1663 रुपये आणि सरासरी 1550 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज नवीन VIP गोळा साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. नवीन 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. नवीन गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज APMC Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच जुन्या VIP गोळा साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. एक नंबर क्वालिटीचा जुना कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि पांढरा कांदा 1000 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज APMC Navi Mumbai येथे विकला गेलेला आहे. म्हैसूर येथे बिग गोळा साईज कांद्याला 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तसेच गोल्टा कांदा 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज म्हैसूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.